हा बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण मानवी अस्थिसंस्था याचा अभ्यास या ठिकाणी करणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला समोर या ठिकाणी दिसत असेल की आपण मानवी शरीर जे आहे त्वचेने आच्छादलेलं आहे. <clears throat> म्हणजे वरतून आपल्याला प्रत्येकाला त्वचेचे एक विशिष्ट असे आवरण या ठिकाणी दिसत असते, बरोबर आहे? दिसतंय का? आवरण आहे ना त्वचेचं? हां, ह्या त्वचेला आपण काय करू शकतो? स्पर्श करू शकतो, बरोबर? हां, म्हणजे आपल्याला स्पर्श ज्ञान ओळखण्यासाठी त्वचेची मदत होत असते. म्हणजे एखादी वस्तू उष्ण आहे, थंड आहे हे आपल्याला स्पर्शाने कळते, बरोबर ना? हां, मग ही आहे मानवी त्वचा. परंतु आता या ठिकाणी महत्त्वाच्या अभ्यासाचा भाग म्हणजे आपल्याला इयत्ता सहावीमध्ये जे प्रकरण दिलं आहे त्या प्रकरणाचं नाव काय आहे? आपली अस्थिसंस्था हां आणि त्वचा. बघा, मग अस्थिसंस्थेकडे जाण्या अगोदर अस्थि म्हणजे काय? तर अस्थि म्हणजे हाडे, बरोबर? वरतून जरी आपल्याला आपलं शरीर त्वचेने आच्छादलेलं दिसत असलं तरी त्या ठिकाणी या त्वचेच्या आत भरपूर हाडे आहेत की ज्या हाडांनी आपलं शरीर आपण हालचाल करू शकतो, बरोबर? हां, मग आता आपल्या या शरीरामध्येच वेगवेगळे अवयव आहेत. मानवी शरीरात वेगवेगळे अवयव आहेत. जसं या ठिकाणी आपल्या शरीराचे वेगवेगळे अवयव या ठिकाणी दाखवले बघा, छाती, पोट, हात, पाय, डोके, आहे की नाही? हां, अधिक तुम्ही निरीक्षण केल्यास तुमच्या लक्षात येईल की आपले सगळे जे काही अवयव आहेत हे शारीरिक अवयव आपण ज्यांच्या मदतीने वेगवेगळे कामं दिवसभरात करत असतो शरीराच्या वेगवेगळ्या अवयवांचा उपयोग करून, ओके नाही? हां, पुढे बघा, समजा डोके, डोके हा आपल्या शरीराचा एक महत्त्वाचा अवयव आहे. डोके या अवयवामध्ये सुद्धा आपल्याला अनेक वेगवेगळे भाग आहेत ज्यांचा अभ्यास तुम्ही यापूर्वी तुम्हाला झालेला आहे. हां, त्यानंतर पुढचा जो भाग आहे तो म्हणजे धड, म्हणजेच थोडक्यात शरीर, छातीपासून कमरेपर्यंतचा भाग, याला धड म्हणतो आपण, बरोबर आहे की नाही. म्हणजे या ठिकाणी तुम्ही निरीक्षण जर केलं, पोट, हां, हा कमरेचा भाग आणि छाती. त्यानंतर पुढचा जो काही शरीराचा आपला अवयव आहे तो म्हणजे हात. काय? हात. हातामध्ये पण बोटं दाखवली आहे, मनगट, कोपर आहे ना, दंड, सगळे भाग या ठिकाणी दिसून येतील तुम्हाला. पुढे हे आहेत आपले पाय, बरोबर. हां, पायांच्या मदतीने आपण चालतो, धावतो. बघा आता मज्जासंस्था कोणती आहे? मज्जासंस्था म्हणजे आपल्या शरीरामध्ये कोणकोणत्या प्रकारच्या मसल्स, नसा असतात, कशा असतात, त्यांची या ठिकाणी सगळी माहिती आलेली आहे. सचित्र या माहितीचे निरीक्षण करा. आपल्याला मज्जासंस्थेचा या ठिकाणी अभ्यास नाही आहे, परंतु अस्थिसंस्था अभ्यासण्यासाठी आपल्या शरीरात कोणकोणत्या प्रकारच्या संस्था असतात यांची माहिती असणं गरजेचं आहे. जसं मज्जासंस्था, चेतासंस्था आणि अस्थिसंस्था, बरोबर. या अस्थिसंस्थेचाच आपल्याला या ठिकाणी अभ्यास करायचा आहे. आता तुमच्या समोर दिसत असलेली आकृती जर पाहिली तर याला म्हणतात मानवी सांगाडा. काय म्हणतात? बरोबर. तुम्ही त्वचा बघितली, त्वचेच्या आत या पद्धतीने एक हाडांचा सापळा असतो आपल्या. बघा, निरीक्षण करा. या अस्थिसंस्थेचा आपल्याला या ठिकाणी अभ्यास करायचा आहे. हां, अस्थिसंस्थेचा अभ्यास करण्यासाठी बघा, सगळ्यात वर जर तुम्ही निरीक्षण केलं या ठिकाणी, ही काय आहे आपल्या डोक्याची बर, काय आहे? कवटी, डोक्याची कवटी. तुम्ही जर हात लावून बघितला तर अत्यंत टणक असा हा भाग असतो, बरोबर. हां, आणि बघा, मागून पुढून दोन्ही बाजूंनी या ठिकाणी अशी साधारणतः आतून आपल्या त्वचेच्या आत या कवटीची रचना असते. मी कवटी किंवा मस्तक, डोके, वेगवेगळे तोंडाचे भाग पण बघू शकतात. ह्या आहेत आपल्या डोळ्यांच्या खोबण्या, हा आहे नाकाचा भाग, दात, बरोबर. आणि त्याच्या खाली जर निरीक्षण केलं तर इथं काय आहे, हा आहे आपला पाठीचा कणा, मणका, मणक्याचा भाग, बरोबर ना. वरचे डोके आणि धड यांना जोडणारा जो भाग आहे याला आपण मणका असे म्हणतो. मानवी अस्थिसंस्थेमध्ये आपल्या शरीरामध्ये असणाऱ्या सर्व हाडांचा आकार काही एकसारखा नसतो बाळांनो, बरोबर. प्रत्येक हाडाचा आकार हा वेगवेगळा आहे हे तुमच्या या ठिकाणी लक्षात येईल. प्रत्येक हाड वेगळे आहे, सर्व हाडांचा मिळून एक सांगाडा तयार होतो. काय तयार होतो? एक सांगाडा. बघा इथे दिसेल तुम्हाला, कदाचित थोडंसं पाहिल्यानंतर भीतीही वाटते आपल्याला, <laughs> हो की नाही? हां, परंतु हे आपण स्वीकारलं पाहिजे की आपल्या प्रत्येकाच्या शरीराची रचना वरतून आपण रंगाने काळे असो गोरे असो, परंतु आतून मात्र शरीराची रचना ही सर्वांची जवळजवळ सारखी असते, बरोबर आहे की नाही? हां, मग सर्व हाडे व कुर्च्या एकत्र मिळून अस्थिसंस्थेची रचना होते. तुम्ही बघा ह्या ठिकाणी ह्या आकृतीत जर निरीक्षण केलं, आता बघा समजा हा हात आहे, बरोबर ना. ह्या हातामध्ये निळ्या रंगाचा हा जो तुम्हाला भाग दिसतोय ना इथे, हा, यालाच थोडक्यात कुर्च्या म्हणतात. काय म्हणतात? बघा इकडे पण निरीक्षण जर तुम्ही केलं तर वेगवेगळ्या स्वरूपात तुम्हाला तो दिसून येईल कुर्च्या. दिसतोय का? पायाचा भाग, गुडघ्याचा भाग. हां, इथे या निळ्या रंगामध्ये जो काही भाग दाखवला आहे हाच थोडक्यात कुर्चा आहे. म्हणजे कुर्चा हा शरीराची दोन्ही हाडे जोडून ठेवण्याचं काम कुर्चा करत असतो, बरोबर ना? हां, मग हाडांची रचना ही आपल्या अत्यंत कठीण असते, हाडे लवचिक नसतात. हाडांची रचना मुख्यत्वे दोन घटकांनी बनलेली असते, ती म्हणजे अस्थिपेशी.
आपल्या हाडांना कॅल्शियम कार्बोनेट, कॅल्शियम फॉस्फेट, खनिज आणि क्षार यामुळे आपली हाडे तयार झालेली असतात आणि कॅल्शियममुळे हाडांना मजबूतपणा येतो. सर्व जी हाडे आहेत यांना मजबूतपणा कशामुळे येतो? कॅल्शियम. आणि आपण मागच्याच घटकात पाहिलं की आपण कॅल्शियम हा जो काही अन्नाचा घटक आहे हा आपल्याला कोणकोणत्या अन्नपदार्थांमधून मिळत असतो. आपली हाडे मजबूत होण्यासाठी त्या पद्धतीने आपल्याला संतुलित आहार घेणं आवश्यक आहे. बघा मग हाडे जी आहेत साधारणतः हाडांचे प्रकार कोणते असतात? हाडांच्या प्रकारामध्ये चपटी हाडे, लहान हाडे, अनियमित हाडे आणि लांब हाडे असे चार प्रकार आहेत. आता चपटी हाडे म्हणजे कोणती? साधारणतः आपला जो काही मेंदू आहे ना, बघा याचा आकार चपटा आहे, दिसतोय का? हां, ही चप चपटी हाडे आहेत. येते लक्षात? म्हणजे डोक्याच्या कवटीचा भाग हा चपटी हाडं असण्याचं उदाहरण आहे. त्यानंतर काही लहान हाडे, पुढचा जो काही प्रकार आहे तो आहे लहान हाडे. लहान हाडे कुठं असतात? आपल्या हाताची हाडे दिसताय का? हाताच्या बोटांना असणारी हाडे. हे बघा, आकाराने कशी आहेत ती? लहान, बरोबर? आकाराने कशी आहेत? लहान. त्यानंतर अनियमित हाडे. अनियमित म्हणजेच थोडक्यात ज्यांचा आकार हा ठरलेला नाही आहे, म्हणजे असा साचेबद्ध आकार नाही आहे. जसं बघा आपल्या कमरेत असणारं जे काही हाड आहे, कुठं? कमरेत असणारं हाड दिसतंय का? हे हाड जे आहे हे अनियमित हाडाचा प्रकार आहे. आणि चौथा जो प्रकार आहे ते म्हणजे लांब हाडे. कोणता असे लांब हाड कोण सांगतं? बोल. बरोबर, पायाचं गुडघ्यापासून सॉरी कमरेपासून खाली जे काय आपले पाय असतात खूप लांब असतात बघा, बरोबर? हां, यांना लांब हाडे म्हणतात. बघा आकाराने ही लांब असतात, यांची लांबी जास्त असते, त्यांना लांब हाडे असे म्हणतात. मग ही जी हाडे आहेत, शरीरात हाडे का असतील? तर आपल्या शरीरामध्ये असणाऱ्या नाजूक इंद्रियांचं, आंतरइंद्रियांचं रक्षण करण्यासाठी हाडे असतात. आता आंतरइंद्रिय कोणकोणती आहेत आपल्या शरीरात?
हृदय, अगदी बरोबर. मेंदू, अजून मेंदू, मेंदू, हृदय, बरोबर सांगितले. अजून फुफ्फुसे, काय फुफ्फुसे, आतडे. आतड्यामध्ये दोन प्रकार आहेत, लहान आतडे आणि मोठे आतडे. ही सगळी आपली आंतरिंद्रिय आहेत. जठर, छान, ही सगळी आंतरिंद्रिय आहे. या आंतरिंद्रियांचं संरक्षण करण्याचं काम कोण करत असतात? हाडे. आता बघा, इथं तुम्ही जर निरीक्षण केलं तर आपली छाती इथं दिसते ना, हां, मानवी छाती. या छाती एक प्रकारचा पिंजरा दिसतोय आपल्याला, दिसतोय का? तुम्ही जर नीट निरीक्षण केलं तर बघा सगळ्या बाजूंनी किती सुरक्षित पिंजरा आहे. मग या पिंजऱ्यामध्ये काय असेल? हां, कोणत्या बाजूला असतं हृदय आपल्या? सांगा. हां हां, बरोबर, डाव्या बाजूला. हां, बघा या ठिकाणी छातीच्या पिंजऱ्यामध्ये असणारं हे काय आहे? काय आहे? हृदय. बघा, तुम्ही अगदी काळजीपूर्वक जर निरीक्षण केलं तर लक्षात येईल की आपलं हृदय किती सुरक्षित आहे. ह्या बाजूने आपल्या बरगड्याची हाडे आहेत, डा उजव्या बाजूने आणि इकडच्या डाव्या बाजूने, आणि त्याच्यामध्ये काय दिलं आहे? आपलं हृदय दाखवलेलं आहे बघा डाव्या बाजूला, आहे ना. हां, म्हणजेच आपले आंतरिंद्रिये किती सुरक्षित आहेत. बघा, ही आहेत आपली फुफ्फुसे. काय आहेत? हां, म्हणजे श्वसन संस्थेतलं फुफ्फुस हे अत्यंत महत्त्वाचं असं अवयव आहे. याच्याने आपण श्वास घेतल्यानंतर, बरोबर ना, श्वसन केल्यानंतर आपल्या फुफ्फुसांचा आकार काय होतो? मोठा होतो. त्याचबरोबर आपल्या त्यांच्या खालच्या बाजूला इथं आतडे दिलेत, दिसत आहेत? हां, म्हणजे ही आहे आपली पचन संस्था, लहान आतडे आणि मोठी आतडे दिसत आहे? हां, लहान आतडे आणि मोठे आतडे. त्याचबरोबर बघा, हे आहे लिव्हर. म्हणजेच आपल्या शरीराच्या अस्थिसंस्थेत अस्थिसंस्थेमध्ये वेगवेगळे आंतरिंद्रिय सुरक्षितपणे कार्यरत आहेत. आपल्याला आता अस्थिसंस्थेमध्ये हाडांचे प्रकार, त्याचबरोबर अस्थिसंस्थेची रचना कशी असते याचा अभ्यास आपण पुढील तासिकेला करू.